आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आरफळ कालव्यात पाणी सोडण्याची आंधळीतील शेतकऱ्यांची मागणी. आंधळी तालुका पलूस परिसरातील गावांमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. वाढत्या उष्णतेमुळे विहिरी कोरड्या पडू लागल्या आहेत. बोरवेल, ओढे, नाले यांची पाणी पातळी खूपच कमी होत चालली आहे. परिसरातील वाडी वस्तींवर असणारे शेतकरी, जनावरे यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. जनावरांना ओला चारा मिळणं अवघड झालंय. पाण्याअभावी ऊस, मका, गहू, ज्वारी, लसूण इत्यादी पिके अक्षरशः होरपळू लागली आहेत. याचा फटका आरफळ कॅनॉल क्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला बसत आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन आरफळ योजनेला पाणी सोडावे अशी मागणी होत आहे.